कोरेगाव पोलिसांची कामगिरी,दुचाकी चोरट्याला दौंड तालुक्यातून केली अटक. चिमणगाव, तालुका कोरेगाव येथील शेतकरी नवनाथ विष्णू गायकवाड यांच्या मालकीची दुचाकी चोरून नेणाऱ्या राजेंद्र छोटू सोनवणे, वय सदतीस, या संशयिताला कोरेगाव पोलिसांनी दौंड तालुक्यातून ताब्यात घेतले आहे. त्याने चोरीची कबुली दिली असून त्याच्याकडून चोरीची दुचाकी देखील जप्त करण्यात आली आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत हुले यांनी रविवारी ही माहिती दिली. नवनाथ विष्णू गायकवाड हे चिमणगाव येथील शेतकरी असून साखर कारखान्यांसाठी ऊस तोडणी व वाहतुकीचा त्यांचा व्यवसाय आहे. त्यांच्या मालकीची पन्नास हजार रुपये किमतीची होंडा युनिकॉर्न दुचाकी दिनांक एकोणीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी घरासमोरील मोकळ्या जागेतून चोरीस गेली होती. या प्रकरणी कोरेगाव पोलीस ठाण्यात अज्ञात चोरट्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस अधीक्षक तुषार दोशी, अप्पर अधीक्षक डॉक्टर वैशाली कडूकर आणि उपविभागीय पोलीस अधिकारी अजित टिके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेने या चोरीच्या गुन्ह्याचा तपास हाती घेतला होता. खास बातमीदारामार्फत माहिती मिळाली की चोरीची दुचाकी ही दौंड तालुक्यातील चौफुला गावामध्ये ऊसाच्या गुरारावर असून दुचाकी चोरणारा हा जळगाव जिल्ह्यातील चाळीसगाव येथील ऊस तोडणी कामगार आहे. तो चौफुला येथे काम करत आहे. या माहितीची खातरजमा करून सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत हुले यांच्या आदेशानुसार हवालदार सचिन साळुंके, राहुल कुंभार व समाधान शेडगे यांनी चौफुला येथे जाऊन चोरीची दुचाकी जप्त केली आणि आरोपीला अटक केली. कोरेगाव न्यायालयासमोर त्याला हजर केले असता दोन दिवस पोलीस कोठडीत ठेवण्याचा आदेश देण्यात आला आहे. या चोरट्याकडून अन्य दुचाकी चोरीच्या अनुषंगाने तपास केला जात आहे. त्याने अशा प्रकारे कोणते गुन्हे केले आहेत, कोणाची फसवणूक केली आहे का, याची पडताळणी केली जात असल्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत हुले यांनी सांगितले.
नमस्कार, मी प्रशांत तुकाराम हुले, सहाय्यक पोलीस निरीक्षक, कोरेगाव police station. Koregaon police station C R number दोनशे पंधरा ऑब्लिक पंचवीस, बी एन एस कलम तीनशे तीन कंसात दोन अन्वये दिनांक एकवीस सात दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल होता. या गुन्ह्यामध्ये एक युनिकॉर्न गाडी अज्ञात आरोपितांनी चोरून नेली असल्याबाबतची तक्रार दाखल आहे. त्या तक्रार दाखल झाल्यानंतर आमचे डेबिट टीम आणि I ओ साळुंके, हवालदार साळुंके यांनी अं, याबाबतचा तपास चालू केला. यामध्ये अ, असं निष्पन्न झालं की आरोपित अ, हा दौंड दौंड येथे वास्तव्याला असून त्याबाबतची गु गुप्त बातमीदारामार्फत माहिती भेटली. त्या अनुषंगाने आमची अ, हवालदार साळुंके, हवालदार राहुल अ, कुंभार व पी सी समाधान शेडगे असे एक टीम पी I Ballalso यांच्या अ, आदेशाने दौंड अ, दौंड तालुक्यात गेली. तिथे राजेंद्र छोटू सोनवणे, वय सदतीस वर्ष, राहणार दौंड, याला ताब्यात घेतले. त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने गुन्ह्यात अ, जी चोरी केलेली गाडी आहे, युनिकॉर्न गाडी, ती त्याने अ, काढून दिलेली आहे. ते त्याच्याबाबतचा सविस्तर पंचनामा करून ती गुन्ह्याच्या तपासकामी ताब्यात घेऊन आरोपीला अटक केली आहे. सदरची कारवाई माननीय तुषार जोशी सर, एस पी सातारा, माननीय doctor Vaishali Kadukar madam, additional S P, माननीय अजित टिके सर, उपविभागीय पोलीस अधिकारी कोरेगाव व माननीय पोलीस निरीक्षक बल्लाळ साहेब कोरेगाव यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले.